होती. मी एक नवीन मंगळसूत्र ऑर्डर केलेलं आहे आणि त्याचं डिझाईन मला तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं होतं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सकाळची वेळ आहे, शौर्यला ऑलरेडी स्कूलला सोडलेला आहे आणि आता मी आलेली आहे जिममध्ये. तर आज फर्स्ट डे आहे. Let's go. आणि ही बॉटल सुश्रुतनी घेतली आहे, ज्यात पाणीच नाही आहे, तिकडून भरणार आहे. मी ही घेतली आहे. आज एवढंच आणलंय, बघूया तिथे लॉकर वगैरे आहेत का नाहीत वगैरे ते सगळं पण आम्हाला चेक करायचं आहे. तर मगाशीच मी जिमला जाऊन आले आणि आल्या आल्या पहिल्यांदा मस्त शॉवर वगैरे घेतला, फ्रेश झाले, कारण की आज मस्त मजा आली जिममध्ये खूप जास्त. तुम्ही बघितलंच असणार, मध्ये मध्ये मी फिल्मिंगसुद्धा थोडंफार केलं होतं की पहिल्यांदा गेल्या गेल्या मी छान वॉक केला ट्रेडमिलवरती, कारण की मला कार्डिओवरती जास्त भर द्यायचा आहे सध्या. सो पहिल्यांदा म्हटलं आजच पहिला दिवस आहे तर जरा आरामात घ्यावं म्हणून पहिले मी वॉक चालू केला, इन्क्लाइन वॉक केला आणि मग मला थोडा छान कॉन्फिडन्स आल्यानंतर 10 मिनटं वगैरे असं रन केलं, तर एवढं भारी वाटलं. आणि ॲक्च्युली खरं सांगू का, आपण ना स्वतःला खूप जास्त अंडर एस्टिमेट करत असतो की मला सकाळी असं वाटत होतं की, सॉरी भांड्यांचा आवाज आला, मला सकाळी असं वाटत होतं की मला आता पळायला वगैरे जमणार नाही, कारण की रन करून म्हणजे भरपूर दिवस झालेले आहेत आणि आता एवढा स्टॅमिना असेल की नसेल असं वाटत होतं. पण जेव्हा मी पळायला सुरुवात केलं तेव्हा मी म्हणलं की आता टायमिंगकडे बघायचंच नाही, आपण जस्ट आपलं काम करत राहायचं, बघूया जे काय होईल ते, कारण की ट्रेडमिलवरती वरती सगळंच दिसत राहतं.
आणि नंतर जेव्हा मला ॲक्च्युली वाटलं की आता थोडं आपण स्टॉप करावं, त्यावेळेस मी टाइम बघितला तर लिटरली मी 10 मिनटं पळले. सो खूप जणांसाठी असं असेल की काय 10 मिनटंच पळली आहे, but it is very difficult जेव्हा तुम्ही खूप दिवसांच्या गॅप नंतर तुमचा स्टॅमिना परत एकदा तुम्ही चेक करता, तर त्यावेळेस 10 मिनटं कंटिन्युअस रन करणं एवढ्या फास्ट is very, मला म्हणायचं की क्रेडिटेबल. आणि मला तसं फील झाला स्वतःला. सो आता कसं झालं की कॉन्फिडन्स आला आणि असं वाटतंय की उद्या मी ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं करू शकेन. सो ऑल इन ऑल मी म्हणेन की आजचा जो जिमचा दिवस होता तो it was very successful. आणि म्हटलं की आता स्वयंपाक करावा, भूक लागलेली आहे भरपूर जास्त. पण मी असं म्हणते की सध्या जरा हेल्दी डाएट ठेवायचा ट्राय करेन मी. जास्ती करून तुम्हाला माहितीच आहे मी नाचणीची भाकरी खाते, फुलके भरपूर वेळा मी तुमच्याबरोबर शेअर सुद्धा केलेला आहे. तर आज मी बनवणार आहे साधी भाकरी. आणि मग भाकरीसोबत काय म्हणलं तर डोक्यात आलं की झुणका बनवूया. बरेच दिवसांपासून मी झुणका भाकरी खाल्लेली नाहीये. सो त्यामुळे मग मस्त गरमागरम भाकरी बनवेन आणि त्याच्याच बरोबर झुणका, खूप लोक पिठलं पण म्हणतात. सो असं सिम्पल असं जेवण असणार आहे. तर भाकरीचं पीठ बघते आता किती आहे ते, कारण की भारतातून आणलं होतं भाकरीचं पीठ, त्याला पण आता बरेच दिवस झालेले आहेत. पिठल्याची तयारी करून घेतलेली आहे. इथे मस्त चिरून घेतलेले आहेत भरपूर मिरच्या, कारण की ॲक्च्युली ज्या ह्या मिरच्या आहेत त्याला बिलकुल तिखटपणा नाही आहे. सो मी त्याला जास्त घेतलेत मिरच्या. त्यानंतर छान लसूण ठेचून घेतलेला आहे, कांदा छान चिरून घेतलेला आहे आणि थोडासा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. तरच त्या झुणक्याची पिठल्याची मजा असं म्हणू शकतो. आणि साईडला मी इथे पीठ पण तयार करून घेतलं आहे बेसनचं, म्हणजे पाणी घातलेलं आहे, तिखट आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. ह्याच्याने काय होतं की गुठळ्या राहत नाहीत पिठामध्ये. सो मी तरी झुणका असा बनवते. आता सगळं काय रेडी करते. भाकरीसाठी तवा पण काढून ठेवलाय. भाकरीचं पीठ गरमागरम पाणी तापवून त्याच्यात ओतून मग पीठ मळून घेईन आणि छान भाकऱ्या बनवेन. अजून एक गोष्ट म्हणजे मला सगळेजण कायम कमेंट करतात, म्हणजे बरेचदा बऱ्याचशा व्हिडिओवरती कमेंट येतात <clears throat> की ताई तू स्टीलची भांडी वापरत जा. तर U R correct, मला स्टीलचीच भांडी वापरायला पाहिजेत. पण आता america मध्ये माझी ही खूप वर्षांपूर्वी आणलेली सगळी भांडी आहेत आणि नेक्स्ट टाइम जेव्हा मी आता भारतामध्ये जाईन तर त्यावेळेस मी घेऊन येईन स्टीलची भांडी. पण आता जोपर्यंत मी भारतात जात नाही तोपर्यंत मोस्टली मी हीच भांडी मला म्हणजे यूज करावी लागतील. सो नेहमी कमेंट येतात त्या, म्हणलं की तुमच्याबरोबर एकदा ते शेअर करावं. आणि इथे सुद्धा मिळतात भांडी स्टीलची, नाही असं नाही, पण आपल्याला कसं कढई लागते तर इथे कढई नाही मिळणार, एक मोठा असा पॅन मिळेल किंवा इथे वेगळे प्रकार असतात भांड्यांचे.
तर म्हणून मग मला आयकियातून मध्यंतरी एक स्टीलचं मोठं भांडं मिळालं होतं, ते मात्र मी घेऊन आले होते, पण कढईसारखं अजून काही मिळालं नाही आहे. सो जेव्हा केव्हा मी आता भारतात येईन तेव्हा मी सगळी भांडी आता स्टीलची घेण्याचाच प्रयत्न असेल माझा.
झुणका झाला, त्याच्यानंतर भाकऱ्या करायला घेतल्या. आणि मी ना भाकऱ्या खूप आधी शिकले, म्हणजे कॉलेजमध्ये असताना. इवन मी इंजिनिअरिंगला जाण्याच्या आधी मला आईने भाकऱ्या करायला शिकवलं होतं, असंच जस्ट फॉर फन. सो आई मध्ये मध्ये आम्हाला शेवटच्या 2 पोळ्या राहिल्या, म्हणजे तेवढी कणिक राहिली की पोळ्या लाटायला द्यायची, म्हणजे शिकायला मिळतं. आणि तसंच सेम थोडंसं पीठ भिजवून मग भाकरी करायला द्यायची. आणि आईने काय काय टिप्स अँड ट्रिक्स तेव्हा सांगितलेल्या. आणि जेव्हा मी हॉस्टेलला गेले तेव्हा माझं हे कुकिंग वगैरे हे सगळं बंद झालं, कारण की हॉस्टेलला मेस होती, अभ्यास पण भरपूर असायचा आणि डायरेक्ट आम्ही संध्याकाळी मेसला जायचो आणि गरमागरम जेवण मिळायचं. सगळेजण म्हणतात की मेसचं जे जेवण असतं ते एवढं चांगलं नसतं वगैरे, पण मला आमच्या मेसचं पर्टिक्युलरली जेवण खूप आवडायचं. काम काय माहिती नाही, आणि गरमागरम एकदम चपात्या करून वाढायचे तर एकदम जायचंच ते जेवण, असं गरम असलं की जरा जातं. आणि इवन मेसमध्ये सुद्धा एकदम असं जॉली वातावरण होतं, होमली वाटायचं. तिथे सुद्धा कधी कधी मुली चपात्या करायला हेल्प करायच्या वगैरे. पण त्याच्यानंतर जेव्हा मी परत आले इंजिनिअरिंग कंप्लीट करून, तेव्हा मात्र मी एकदम सिरियसली भाकऱ्या वगैरे करायला शिकले, कारण की माझं लग्न ठरलेलं, america त यायचं होतं. आणि आई म्हणली की ॲटलिस्ट पोळ्या भाकऱ्या वगैरे हे तरी तू इथून शिकून जा. तर त्यावेळेस मला जेव्हा केव्हा आई संध्याकाळी म्हणजे भाकऱ्यांचा बेत असायचा स्वयंपाकामध्ये, तर तेव्हा मीच भाकऱ्या बनवायचे. पण आता मला एवढी प्रॅक्टिस राहिली नाही आहे, इथे खूप क्वचित भाकऱ्या केल्या जातात, त्यामुळं थोड्याशा म्हणजे पोळ्या म्हणजे कसं की मी अगदी डोळे झाकून आता पोळ्या करू शकते, पण भाकऱ्या कसं मला मन लावून करावं लागतं. आणि प्रत्येक वेळेस असं वाटतं की आता ह्या वेळेस काही चुकू नये, पीठ चांगलं चिकट असावं, थापल्या नीट जाव्यात, सो असं चालू असतं.
तर आता भाकऱ्या वगैरे करून झालेल्या आहेत, मस्त गरमागरम कॅसेरॉलमध्ये ठेवल्यात. काय म्हणायचं असतं ह्याला, पोळीचा कॅसेरॉलच म्हणतात ना? मला माझं चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. पण पिठलं झालेलं आहे, झुणका आणि भाकरी पण झालेली आहे. तर म्हटलं काहीतरी सलाडमध्ये पाहिजे. तर मला ना सकाळी सकाळी ॲक्च्युली कांदा खातात, झुणका भाकर आणि कांदा, पण मला सकाळी सकाळी थोडं कांदा अव्हॉइड करायचा आहे, म्हणून मग मी म्हणलं की बागेमध्ये बघूया काकडी आहेत का, म्हणजे भरपूर आहेत ॲक्च्युली, पण <clears throat> म्हणजे मोठी झालेली असली पाहिजे थोडीशी. तर छोट्या छोट्या तर भरपूर होत्या मध्यंतरी. Let's see.
एवढं भारी वाटतं ना, बागेतच यायचं, लगेच काकडी तोडायची, एन्जॉय करायची. तर भरपूर लागल्यात ॲक्च्युली. ही तोडते, सगळ्यात खाली आहे बघा ही वाली काकडी. तोडायला जरा अवघड, एका हाताने कॅमेरा पकडलाय मी. काकडी तर मी जसं म्हणलं बऱ्याचशा काकड्या लागल्या, तिथे तुम्हाला दिसल्याच असतील, इथे पण लागल्यात, पण आत्तासाठी आपल्याला एकच बास आहे. सो चला, फ्रेश एकदम फार्म टू टेबल आणि ते पण सुपर ऑर्गॅनिक. अशी मस्त काकडी आणि ह्याचा सुगंध पण खूप छान येतो काकडीचा, असा एक तो स्मेल येतो ना असा छान फ्लेवर, काकडी चिरल्या चिरल्या तसं. हे बघा, फार्म फ्रेश. इथे आपलं मस्त असं हेल्दी जेवण तयार आहे. झुणका झणझणीत, त्यानंतर भाकरी, थोडीशी लसणाची चटणी आणि आपल्या गार्डनमधली काकडी. तर या तुम्ही पण सगळे जेवण करायला. मी आता मस्त जेवण करून घेते. सुश्रुतला बोलवलंय पण तो अजून आला नाही आहे. तर मगाशी आमचं जेवण झालं आणि मग त्याच्यानंतर मी सियानाला स्कूलमधनं घेऊन आले. आज सियानाचा क्लास असतो, तर मग सियाना is very excited. तर जसंही मी जिम्नॅस्टिक्स म्हणलं तर ती लगेच खुश होऊन जाते, सगळं पटापट आवरते. एरवी जेव्हा घरी येते तेव्हा मला खूप तिच्या मागे लागावं लागतं, अगं हे कर ते कर. पण आत्ता ती पूर्ण तिची तिची ड्रेसअप होते, कारण की जिम्नॅस्टिक्सचा वेगळा ड्रेस वगैरे आहे, तर ते सगळं चेंज करणं वगैरे. तर आता बसल्यात मॅडम मागे. खायला काय दिलं मम्मानी आज तुला?
तर ॲपल्स कट करून दिले होते तिला, काही ना काही स्नॅक लागतं मध्ये मध्ये, तर म्हणून मग कारमध्ये खाण्यासाठी ॲपल्स कट करून घेतले होते. आता पोट भरलंय का?
हो, पण पाणी नाही.
हो, पाण्याची बाटली आहे आपली, रोजची बाटली नाहीये पण नॉर्मल जी आपली वॉटर बॉटल असते ना, तर ती सापडून जाईल आपल्याला एक ना एक.
Oh yeah, that one.
तर घाई गडबडीमध्ये आम्ही पाण्याची बाटली गराजमध्येच विसरलो. गाडी काढत होतो, शूज घालत होती सियाना, तर त्यावेळेस तिकडेच विसरून गेलो. आणि आता क्लासला थोडासा वेळ आहे अजूनही, आम्ही लवकर येऊन पोचलो इथे, तर म्हणून मग म्हणलं की तोपर्यंत व्हिडिओमध्ये अपडेट द्यावी तुम्हाला सगळ्यांना, छान गप्पा माराव्यात. वेदर एकदम छान आहे, मस्त एकदम. आणि मध्यंतरी खूप थंडी होती, आता परत नॉर्मल वेदर आहे, छान वाटतंय मस्त. तर चला आता पाण्याची बाटली शोधतो आणि मग क्लासच्या इथे जातो. ऊन इथून डायरेक्ट असं येतंय तोंडावरती, तरी पण मी गॉगल पण लावलाय, हे पण लावलंय, पण तरी पण येतच आहे. संपले का ॲपल्स? अजून एक खा बरं पटकन, चल. सो सियानाचा क्लास झाला आणि आज थोडासा उशीरच झाला घरी यायला, कारण की क्लासच लेट सुटला. पण मी ॲक्च्युली म्हणलं की पराठे वगैरेच करीन आज साधे, तर पराठे करणार आहे आज, म्हणजे कणिक वगैरे भिजवून आली आहे. पण मला ना आजच्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करायची होती. मी एक नवीन मंगळसूत्र ऑर्डर केलेलं आहे आणि त्याचं डिझाईन मला तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं होतं. तर ते वेळच मिळाला नाही मला सकाळपासनं, करू करू म्हणता म्हणता माझं नेहमी असंच होतं, काय कोणास ठाऊक, मी म्हणते आता करू, थोड्या वेळात करू, पण राहूनच जातं. आणि सोन्याचं नाही आहे मंगळसूत्र, साधंच आहे. बापरे, निघतच नाही आहे हे काय. तर इथे ठेवलं होतं व्हॅनिटीच्या जवळ, तर म्हणलं आता इथेच video मी पटकन करते आणि तुमच्या सगळ्यांबरोबर हे शेअर करते. तर आता लाइटिंग थोडीशी बेटर वाटत असेल, पण ते एवढं गोड मंगळसूत्र आहे, तुम्हाला दाखवते बघा. तर हे असं मंगळसूत्र आहे, तर हे असं मंगळसूत्र आहे आणि एडीमध्ये आहे, म्हणजे I think American diamonds म्हणू शकतो. तर खूप सुंदर वाटलं मला आणि त्याची चकाकी वगैरे पण खूप जास्त सुंदर आहे. आणि हे साईडला जे आहे ते भारतामध्ये आपण ह्याला बहुतेक डिस्को मणी म्हणतो, सो थोडंसं डिफरंट आहे. बाकी माझ्याकडे जे मंगळसूत्र आहे, माझ्याकडे अजून एक मंगळसूत्र आहे, तर ते पण इथेच ठेवलं आहे ॲक्च्युली, हे पण दाखवते. तर हे मंगळसूत्र असं आहे, पण ह्याचे जे मणी आहेत ते डिफरंट आहेत, म्हणून मग मला हे छान वाटलं. त्याच्याच वरचे सेम टू सेम असे इयरिंग्स आहेत, दिसत असतील तुम्हाला. तर हे छानसे इयरिंग्स आणि हे मंगळसूत्र असा सेट मी मध्यंतरी ऑर्डर केला होता आणि एकदम स्वस्तामध्ये मला हे मिळालेलं आहे. मला अपेक्षाच नव्हती एवढं सुंदर असं मंगळसूत्राचं डिझाईन येईल असं. पण हे मंगळसूत्राचं डिझाईन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही, मला ऐकायला आवडेल. आणि ह्याच्यातले अजूनही डिझाईन्स आहेत तर ते बघू, मी ते पण ऑर्डर करायचा प्लॅन करते. फक्त या मंगळसूत्राचं एकच आहे की मला वाटते की ह्याची हाईट जी आहे ना मंगळसूत्राची, ती थोडीशी मोठी आहे माझ्यासाठी. मी एवढं मोठं नाही म्हणजे घालत नाही मंगळसूत्र, मला एक तर एकदम छोटं आवडतं किंवा एकदम लॉंग.
पण ठीक आहे म्हणलं, एखादा अशाही लेंथचं असावं. सो येस, आजच्या व्हिडिओमध्ये ही पण गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती. मी सकाळी ठरवलेलं, मी म्हणलं व्लॉग एंड करायच्या आधी आता शेअर तर करायचंच. सो कसं वाटलं मंगळसूत्राचं डिझाईन हे मला सांगा. त्याचबरोबर माझं नवीन जर्नी स्टार्ट झालेली आहे आता जिमची, तर ते पण तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.